नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली धर्मवीर आनंद दिघे यांनी अंबरनाथ तालुक्यातील मलंगगड मुक्तीचे आंदोलन सुरू केले. गेल्या अनेक वर्षापासून माघी पौर्णिमेनिमित्त मलंगगडावर होणाऱ्या मलंग उत्सवात हजारो शिवसैनिक, भाविक हिंदूची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट, जय मलंग श्री मलंग घोषणा देत सहभागी होत असतात. आता हीच चळवळ चालू राहावी आणि मलंगगड हक्क हिंदूंना मिळावा यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी पुढाकार घेतला. आनंद दिघेनंतर दरवर्षी मुख्यमंत्री माघ पौर्णिमेला मलंगगडावर जाऊन मच्छिंद्रनाथाच्या समाधीचे दर्शन घेतात. त्यानुसार यावर्षी देखील 24 फेब्रुवारी रोजी ते यात्रेत सहभागी होणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. हिंदूची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकत्याच झालेल्या वारकरी महोत्सवात मलंगगड मुक्ती करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचे सांगितले होते. त्यामुळे आता मलंगगडावरील यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय घोषणा करतात याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गडावर जाऊन आरती आरती करून दर्शन घेणार असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कल्याण परिषदेचे आमदार रिपीट यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, अरविंद मोरे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, महिला आघाडीच्या छाया वाघमारे, लता पाटील, चेनू जाधव, हिंदू मंच दिनेश देशमुख, बालाजी मंदिर विश्वस्त आणि अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलेल्या या मलंगगड यात्रेचा याही वर्षी जो आहे हा 24 तारखेला मोठ्या भव्यदिव्य स्वरूपात जी यात्रा त्या ठिकाणी होणार आहे. त्या यात्रेमध्ये मोठ्या संख्येमध्ये भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्याच्या तयारीसाठी आज आपण पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेतोय. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी जी यात्राचे आंदोलन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी चालू केलं, हिंदूंची वहिवाट हीच मलंग मुक्तीची पहाट, हे ब्रीदवाक्य घेऊन या आंदोलनाला सुरुवात केली आणि तेच आंदोलन पुढे घेऊन जाण्याचं काम जे आहे ते शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि याही वर्षी मोठ्या भव्यदिव्य स्वरूपामध्ये जे आहे ते हे यात्रा जी आहे ती यात्रा त्या ठिकाणी पार पडेल. आपल्या माध्यमाने मी सगळ्यांना विनंती करतो, सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण त्या ठिकाणी जे आहे या मलंगगड यात्रेमध्ये सहभागी व्हावं. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः जे आहे ते यात्रेमध्ये जे आहे ते सहभागी होणार आहे.
Bureau report, Discovery TV News. या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.